आज गुढीपाडव्यानिमित्त उंचखडक बुद्रुक येथील श्री क्षेत्र राममाळ येथे रामनवमी उत्सवास प्रारंभ झालाय. प्रवरा नदीच्या काठावर वसलेल्या महामतींच्या आश्रमामध्ये प्रभू श्रीरामांचं वास्तव्य झाल्याचं रामायणात नमूद आहे. सद्गुरू यशवंत बाबांनी या ठिकाणी श्रीरामांच्या पादुकांचं पूजन करून रामनवमी उत्सवास सुरुवात केली आहे. अनेक वर्षांची परंपरा या रामनवमी उत्सवास असल्याने तालुक्यातील तसेच नाशिक व पुणे जिल्ह्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात या रामनवमी उत्सवात सहभागी होत असतात. यावर्षी देवस्थान ट्रस्टने अयोध्येच्या धर्तीवर रामाचे नवीन मंदिर उभे केले असून सुशोभीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. यामुळे श्री क्षेत्र राममाळ प्रति अयोध्या म्हणून संबोधले जात आहे. यावर्षी रामनवमी उत्साह मोठ्या दिमाखात संपन्न होत आहे. नवीन मंदिरामध्ये राम, लक्ष्मण, सीतामाई व हनुमानजी यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना होणार असून भव्य यज्ञ या ठिकाणी साकार होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार या ठिकाणी आपली कीर्तन सेवा देणार आहेत. आज अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी टाळ, वीणा यांचं पूजन करून तसेच घटस्थापना करून सप्ताहाची सुरुवात केली आहे. राममाळ या तीर्थक्षेत्राला मोठी परंपरा असून या ठिकाणी सद्गुरू यशवंत बाबा यांचे वास्तव्याने पुनीत झालेली ही महामती ऋषींची भूमी आहे. तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहून या उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन यावेळी देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष अशोकराव देशमुख यांनी केलंय. यावेळी अकोले तालुक्याचे आमदार doctor Kiran Lahamte, Yogi Keshavbaba Chaudhari, S Z Deshmukh sir, Bhau Mama Kharat, Akshay Abhale, Ankush Vaidya, Anil Kolapkar व देवस्थान ट्रस्ट तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टीनं खूप महत्वाचा दिवस आहे. आज संपूर्ण भारतभरामध्ये गुढी उभारून ह्या नऊ वर्षाचं स्वागत होत आहे. रखरखत ऊन आणि त्या उन्हामध्ये वृक्षवल्लींना फुटलेली पालवी, निसर्गामध्ये वेगवेगळे आविष्कार आणि त्यात हा मराठी नऊ वर्ष चैत्र महिन्यामध्ये संपन्न होत आहे. आणि आज त्या दिवशी त्या राम माळावरती यशवंत बाबाच्या मठाच्या तिथं धर्मध्वजाचं अनावरण होतंय. त्यानिमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे धार्मिक मार्गदर्शक योगी केशव बाबा, त्याचबरोबर आदरणीय पंत अशोकरावजी खरात मामा, आदरणीय गुरुवर्य एच देशमुख सर, सर्वच सन्माननीय उपस्थितांच्या समोर त्या धर्मध्वजाचं अनावरण संपन्न झालं. आजपासून सप्ताहाचा कार्यक्रम आणि दोन तारखेला मला वाटतं काहीतरी मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा, म्हणजे प्रभू रामचंद्राची सुंदर अशी मूर्ती इथं प्राण प्रतिष्ठापना सोहळा होणार. आणि त्यानंतर सहा तारखेला रामनवमीचा कार्यक्रम असा इथं दिमाखदार दरवर्षी होतो तसा होणार, असा हा समारंभ संपन्न होतोय. आणि आपल्या दृष्टीनं हा ऐतिहासिक क्षण आहे, कारण यानंतर या सुंदर अशा या मंदिरामध्ये प्रभू रामांना तुम्ही विराजमान करणार आहात. गेल्या वर्षी अयोध्येमध्ये राम विराजमान झाले आणि आता आपल्या राममाळावरती आपण परत एका नव्या वास्तूमध्ये हा सोहळा संपन्न करतोय. या निमित्तानं आपल्या सर्वांना सर्वांना या नववर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा सोहळा द्विगुणित हो यासाठी आज आपण आलात. आपली उपस्थिती तर प्रार्थनीय आहेच, परंतु इथून पुढचे समारंभ जे होणार आहेत तर ते नक्कीच आपल्या उपस्थितीनं खूप मोलाचे ठरणार आहे. त्यामुळं आपण या समारंभामध्ये सहभागी होऊया. परत एकदा सर्व सर्व भारतवासियांना या नववर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
पासून चालत आलेला श्रीराम जन्माचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी होत असतो. याही वर्षी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या कार्यक्रमाची सुरुवात या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्रातील एक शिवव्याख्याते आदरणीय जड देशमुख सर, केशवबाबा चौधरी, विठ्ठल पंत, अनिलजी कोळपकर, अक्षय आव्हाळे या ठिकाणी उपस्थित असल्याने सर्व देवस्थान ट्रस्टचे ट्रस्टी, गावातील सर्व ग्रामस्थ, परिसरातून आलेले भाविक, आभाराच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना विनंती करतो, सालाबादपेक्षा हा जरा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी होतो. श्रीराम प्रभूंच्या मूर्तींची राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी येत्या दोन तारखेला होणार आहे.
ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहे त्यांचं त्या, त्या सर्व मान्यवरांची एक पत्रिका आपण तयार केलेली आहे आणि ती सर्व मान्यवर मंडळी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. मान्यवरांचं येणं, गावामध्ये येणं हे देवदूतांसारखंच असतं असं समजून आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. गावातील ग्रामस्थांना माझी विनंती राहील का या कार्यक्रमामध्ये, ह्या आठ नऊ दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपलं गाव छोटं असल्या कारणानं आणि थोडस रोड पासून आपण हायवे पासून थोडी बाजूला असल्या कारणानं उपस्थितीचे प्रॉब्लेम येत आहेत, पण ते प्रॉब्लेम येऊ नये यासाठी आपण आपल्या मुली बाळी ह्या सगळ्यांना निमंत्रित केलं पाहिजे. ट्रस्टी मंडळी सगळ्यांनाच निमंत्रित करतील असं नाही, सगळ्यांशीच कॉन्टॅक्ट करता येईल ट्रस्ट मंडळीला असं नाही, परंतु कुटुंबातील जी काही मंडळी आहे, जसं आपण आपल्या कुटुंबामध्ये काही काही कार्यक्रम निघाला तर आपण जसं आवर्जून फोन करतो, विनंती करतो, अशा प्रकारची विनंती वजा आपण सर्वांनी आपल्या मुली बाळी जे नातेवाईक असतील ते ह्या सगळ्यांना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायला सांगितलं पाहिजे. हा मेसेज आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि मग एक छोटं गाव सुद्धा काय करू शकतं हा तालुक्याला एक संदेश गेला पाहिजे. आणि यासाठी खऱ्या अर्थानं हा सगळा अट्टापेटा आहे. आमदार साहेबांचे पाय लागले, हात पण लागलेले आहेत. आपण समोरच्या बाजूला मंदिराच्या भोवताली जी दगडी फरशी आणि पलीकडच्या बाजूची फरशी बसवली, याला देखील आमदार साहेबांच्याच निधीचा उपयोग झालेला आहे. आपण गावापासून, बाळू पाटलांच्या घरापासून तर इथपर्यंत जे रस्ता आहे हा रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी घेतलेला आहे, त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे, परंतु तो कॉन्क्रिटीकरणासाठी असल्या कारणाने तो आपल्याला इतक्या लवकर तो होणार नव्हता, दीड एक महिना त्याच्यामध्ये जाणार जातो. आणि म्हणून आमदार साहेबांनी त्या ठेकेदाराला परवा बोलून घेऊन सांगितलं का साईड पट्ट्या वगैरे एकदम क्लिअर करून दे आणि कार्यक्रम संपल्यानंतर मात्र मला तो रस्ता झालेला दिसला पाहिजे, अशा भाषेत आमदार साहेबांनी हाशे गुरुजींच्या ह्या सगळ्या मंडळींच्या समक्ष सांगितलं. रस्ता होईल, अजूनही काही आपली विकासाची कामं आहेत.
ते पण होतील. आपण ज्या जागेवर बसलो ही जागा आपल्याला दरवर्षी सप्ताह आला का त्याच्या अगोदर ती डेव्हलप करावं लागते आणि म्हणून या जागेवर सुद्धा दहा एक लाख रुपयाच्या निधी त्यांनी उपलब्ध करून दिलाय पेवर ब्लॉक बसवण्यासाठी. त्याच्यात सगळे होतील असं वाटत नाही, पण जेवढे होतील तेवढे आपण सप्ताह उठल्यानंतर ते करणार आहोत. म्हणून मी असं म्हणतो का मान्यवर जे येतात ते देवदूत असतात आणि त्या देवदूतांचं स्वागत करणं आपलं कर्तव्य असतं. अशा स्वरूपाचं हे व्यक्तिमत्व आपल्या गावात आले. माझ्या माहितीप्रमाणे महिन्यात एक दर दर महिन्याला एक चक्कर होतो त्यांचं, काही ना काही कारणानिमित्तानं, पण ते येत आहेत. या आठवड्यामध्ये तीन वेळा म्हणजे गारं हिंडते आकाशी तिचे चित्त पिल्लापाशी, अशा प्रकारची भूमिका घेऊन आमदार साहेबांचं या तालुक्यामध्ये काम चालू आहे. शुक्रवारी कुठे होते तर मुंबईत होते, शनिवारी सकाळी पाहिले तर आमदार साहेब अकोल्यात होते. अधिवेशन चालू असताना सुद्धा दोन दिवस त्यांनी या तालुक्याचा संपर्क तोडला नाही. असं एक तरुण उमद व्यक्तिमत्व आपल्याला लाभलंय. त्यांच्याकडून जेवढा घेता येईल तेवढा आपण लाभ घ्यावा आणि तो लाभ मिळवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. की सर्व मंडळी या ठिकाणी आली, गावातील ग्रामस्थ सर्व या ठिकाणी आले. मी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, उंचखडक गावातील सर्व संस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत आणि आभार मानतो.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, बरवा तुहा माधव बरवा. बरवा तुहा विठ्ठल. नवता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल.